नमस्कार भावांनो, आपला सर्वांचा लाडका रुत्समनो हिंदकेसरी बकासूर. मित्रांनो, आत्ताच एक बकासूरबद्दल अपडेट आलेली आहे. ही कोणती अपडेट आहे हेच आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेऊया. तर मित्रांनो, उद्या बकासूरचं जे 9-12 मौजे खटाव येथे जे नियोजन होतं ते पूर्णपणे कॅन्सल झालेलं आहे. म्हणजेच काय, उद्याच्या मैदानात आपल्याला बकासूर पळताना दिसणार नाही. याचं कारण देखील आलेलं आहे. मित्रांनो, बकासूरला आता आराम द्यायचं ठरवलेलं आहे, त्यामुळे उद्याच्या 9-12 खटाव मैदानात आपल्याला बकासूर पळताना दिसणार नाही. कालच 7-12च्या मैदानात आपल्याला बकासूर पळताना दिसला होता, त्यामुळे त्याला एक दिवसाचाच गॅप मिळत होता, म्हणून हे 9-12चं नियोजन कॅन्सल केलेलं आहे. मग कोणत्या मैदानात दिसेल हे देखील मी तुम्हाला या महिनाभराचं बकासूरचं नियोजनच सांगतो. तर मित्रांनो, येणारं जे मैदान असेल 12 किंवा 13ला आपल्याला बकासूर पळताना दिसणार आहे. त्यानंतर 17 तारखेच्या वडकी मैदानात पळताना दिसणार आहे. त्यानंतर 21 तारखेच्या सासवड मैदानात पळताना दिसणार आहे. नंतर 27 तारखेच्या पुसेगाव हिंदकेसरी मैदानात पळताना दिसणार आहे. मित्रांनो, मागचे जे आत्ताचे 3 मैदानं झाले त्या 3 मैदानामध्ये आपल्या बकासूरची सेमीला हार झाली होती. त्या कारणास्तव आता 2 मोठी मैदानं आहेत, हिंदकेसरीचं एक वडकीचं आणि एक पुसेगावचं, त्यामुळे आता बकासूरला आराम द्यायचं ठरवलेलं आहे. म्हणजेच उद्या 9-12च्या खटाव मैदानात आपल्याला बकासूर दिसणार नाही. हे चांगलंच आहे. आता गॅप गॅपनेच काढायचं ठरवलेलं आहे, त्यामुळे आपल्याला आता बकासूर डायरेक्ट 12 किंवा 13 तारखेच्या मैदानात आपल्याला बकासूर पळताना दिसणार आहे. म्हणून मी हे अपडेट घेऊन आलो होतो की उद्याच्या मौजे खटाव 9-12च्या मैदानात आपल्याला बकासूर दिसणार नाही. धन्यवाद मित्रांनो.